नमस्कार, मी अच्युत गोडबोले. मी आज चीनमध्ये जे काय बायकॉट चीनच्या सगळ्या वस्तूंचा करावा असं जे काही चाललेलं आहे त्याच्याविषयी त्याचा धागा घेऊन बोलणार आहे. पण चीनची पार्श्वभूमी पण सांगणार आहे मी, आणि चीन ही परिस्थिती कशी निर्माण झाली, का निर्माण झाली ह्याच्याविषयी सुद्धा मी बोलणार आहे. पण चीनच्या विषयी मी फार खोलवर त्याचा इतिहास, त्याची अर्थव्यवस्था ह्याच्याविषयी मात्र मी आज बोलणार नाही. त्याच्याविषयी मी नंतर वेगळा व्हिडिओ करीन. कारण चीनची शेती कशी चालते, चीनचा उद्योग कसा चालतो, चीनचा व्यापार कसा चालतो आणि चीनचं कामगारांची स्थिती काय आहे, सगळे अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे आणि त्यावर आपण नंतर केव्हातरी वेगळ्या व्हिडिओजमधनं बोलूया. आज जो विषय आहे तो मला सांगायचा आहे की आज चीन कुठे आहे, भारत कुठे आहे आणि एकंदरीत हा जो सगळा ही जी चळवळ म्हणा एक सोशल मीडियावरती ही चालू कशी झाली. आणि मला असं वाटतं की या सगळ्याच्या मध्ये तो एक व्हिडिओ जो सुरू झाला, चीनवरती बॉयकॉट करा असं वांगचुमत या थ्री इडियट्स मधल्या ज्याच्यावरनं तो घेतलेला आहे, तो त्या माणसाचं काम फारच चांगलं आहे. पण त्यांनी एक व्हिडिओ काय बनवला आणि त्यानंतर एकदम जी लाट जी सुरू झाली, आणि त्याचं कारण असं की चीन आपल्या प्रदेशात घुसलेलं आहे. <clears throat> ही खरी गोष्ट आहे की चीन आणि भारत यांच्यामध्ये जी सीमारेषा आहे त्याच्यामध्ये वाद आहे. एक 10 किलोमीटरचं काहीतरी एक अंतर आहे आणि त्याच्यामध्ये तो वादाचा विषय आहे आणि हा वादाचा विषय दोघांना मान्य आहे आतापर्यंत. म्हणजे असं नाही आहे की ती भारताची जमीन सिद्ध झालेली आहे, चीनने मान्य केली आणि मग चीनने त्याच्यावर आक्रमण केलं असं नाहीये. पण तरी सुद्धा हा वादाचा विषय असलेल्या जमिनीमध्ये चीननी सैन्य घुसवलेलं आहे, हे नक्कीच आक्रमक हा पवित्रा आहे आणि तो पवित्रा आपल्याला मान्य नाही. फक्त चीन हे एवढं अजस्त्र अगडबंब अशा तऱ्हेचं आज एक राज्य उभं आहे आपल्या समोर की त्यामुळे आपल्याला एरवी नाही तर आपल्या टीव्ही चॅनल्सवरती काही झालं की लगेच सर्जिकल स्ट्राईक करा, अमुक करा, तमुक करा चालू होतं. आता नुसतं त्याचं चीनी ॲप डिलीट करा इथपर्यंत आपली फक्त टाळी पाळी येते. ह्याचं कारण चीनने जे काय आतापर्यंत करून दाखवलेलं आहे. चीनमध्ये अनेक दोष पण आहेत आणि चीनी मॉडेल आपण तंतोतंत पाळावं अशा मताचं मी नाही. पण चीन आज काय आहे हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे, म्हणून हा खटाटोप म्हणजे त्याला चायनीज मिरॅकल म्हणता येईल चक्क, असं एक हे आहे. म्हणजे 1979 साली, 78 साली खरं म्हणजे हे सुरू झालं आणि चीन हे ओपन अप चीननी आपली इकॉनॉमी केली. त्याच्या अगोदर काय झालं मी किंचितचा इतिहास थोडासा सांगणार आहे.
Sample complete. Ready to continue?